शरणात, मी चव्हाण आत्या. आज श्रावणातला सोमवार. आता घरगुती यल्लमाचं पाणी काढायचं आहे, तर देवीचं नैवेद्य. पहिला प्रथम घुगऱ्या, आंबील, आमटी, गुळवणी, भात, भजी, पापड्या, भाजी, हे नैवेद्य, हे कडबू आणि भाजी भाकर, एवढं आईचे निवदाला लागतं. आता परडी भरण्याचं नंतर जावते. शरणात शरणात चव्हाणात त्या. आता आपल्याला यल्लमाच्या परड्या भरायच्या. यल्लमाच्या परड्याला काय लागतं? कांद्याची पात, गाजरं, हे काय वांग, काकडी, मेथीची भाजी, लिंब आणि नसलं असलं काय चुकलं वाकलं आई तुला आलं म्हणजे समजा आलं. हे अशाप्रमाणे निवद भरले. हे भाजी भाकरीचा निवद भरला. ह्या परड्या ठेवल्या. आता आपण परड्या भरायच्या. या आईची वटी, टाईल, टोपी, परसरामाला आईला साडी काढून ठेवलेली आहे. आता आपण परड्या भरून.